नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. मी स्मिता तुमचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर माझी दीदी आणि मम्मी हादग्याची फुलं आणि भाजीपाला गोळा करत आहेत. तिनं जाणार आहे सासरी, तर जाताना भाजीपाला आणि हादग्याची फुलं गावाकडची घेऊन जाते, कारण गावाकडचा ताजा ताजा भाजीपाला खूप वेगळाच असतो. छान असा हिरवागार ताजा भाजीपाला घेऊन जाऊच वाटतं माहेरून. तर अमृता फुलं गोळा करत आहे हादग्याची आणि मम्मीनं खूप अशी हादग्याची झाडं लावली आहेत आणि खूप अशी फुलं आली आहेत. तर मम्मी सर्वांनाच असं भाजीपाला आणि हादग्याची फुलं बनवून पण खाऊ घालते आणि जाताना भरून पण देते सर्वांना. आणि आम्हाला खूप आवडतं माहेरचं भाजीपाला आणि घेऊन जायला, कारण खूप ताजा ताजा छान असा भाजीपाला असतो.
बाबा आम्हाला तिकडं कामं भरपूर आहेत.
भरपूर अशी हादग्याला फुलं लागली आहेत आणि पिवळ्या फुलांचं झाड पण खूप छान आहे आणि बदकं पण
चिंचाची फांदी पण
ओरडत आहेत. तर आमच्या हाताला काही येत नव्हतं म्हणून भैयाने आम्हाला फुलं काढून दिली. तर खूप उंच होती काही फुलं, तर त्याने ताजी ताजी फुलं आम्हाला काढून दिली आणि त्या दोघींनी सर्व फुलं गोळा केली. हा आहे मुक्त गोठा. त्याच्या साईडला मम्मीने हादग्याची फुलं झाडं लावली आहेत आणि तिकडच्या साईडला आंब्याची झाडं आहेत. पाठीमागं मक्याची शेती केली आहे, पूर्ण अशी मका लावली आहे आणि तिकडे जनावरांना खाण्यासाठी घास गवत लावलेला आहे. आणि मम्मीने मिरची आणि छोट्या छोट्या भाज्या लावल्या आहेत. राजमाचे बी पण लावले आहेत आणि त्याला राजमाच्या शेंगा पण आल्या आहेत. त्या थोड्या दिवसांनी मोठ्या झाल्या, निबर झाल्या की त्याची ही भाजी होते. तर इकडं समोर मम्मीनी खूप छान अशी झाडं लावली आहेत. तर चाफ्याची, गुलाबाची अशी खूप छान झाडे लावली आहेत. तर बघू शकता किती छान असं वातावरण आणि किती छान असा परिसर मम्मीने स्वच्छ आणि झाडे लावून एकदम सुंदर बनवला आहे. आणि हे बांधकाम सुरू आहे, अजून काही पूर्ण झालेलं नाही, पण अजून बांधकाम सुरू आहे, स्लॅब अजून पडलेलं नाही. तर बघू शकता किती छान अशी झाडे आहेत. ते पाठीमागे वेल्वेटचं झाड आहे, खूप छान असं वेल्वेट आलेलं आहे, खूप मोठा असा गुच्छ झालेला आहे त्याचा. सुंदर असं वातावरण आहे. आणि ही बदकं आपण जिकडे जाईल तिकडे आपल्या मागं मागं येत असतात. 4 बदकं आहेत आणि छोटी 2 आहेत. तर ते काय ह्यांच्यासोबत नसतात, हे 4च असतात आणि माणूस दिसलं की ओरडतात आणि मागे लागतात चावण्यासाठी.
तर रात्रीचं जेवणाला आमच्या सुरुवात झाली आहे. आम्ही सर्वजण जेवायला बसलो आहे. शेतामध्ये राहत असल्यामुळे खूप छान असं वातावरण आहे. मम्मीने चुलीवर स्वयंपाक बनवला आणि रात्रीचं जेवण आम्ही सगळेजण मिळून केलं. चुलीवरच्या जेवणाला खूप छान अशी चव येते, म्हणून मम्मी चुलीवरच जेवण बनवते आणि आम्ही सगळेजण मम्मीच्या हातचं जेवण खूप आवडीने जेवतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.